डेव्हलप करून महाराष्ट्राच्या युवा पिढीला पुढे नेत आहे, तसं नाम फाउंडेशनकडे जे असलेलं स्किल आहे ते दुसरं कुठच्याही संस्थेमध्ये नाही, कारण ते फक्त समाजकारण करतायत, सामाजिक काम करतायत आणि महाराष्ट्र सरकारला मदत करतायत. त्याच्यामुळे ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला, ज्यांनी ज्यांनी सी एस आर दिला, त्यांना उद्योगमंत्री म्हणून मला विनंती करायची आहे की तुम्ही आज सत्कार स्वीकारला, आता तुमची जबाबदारी वाढलेली आहे. आज तुम्हाला मोमेंटो मिळाला, तुमची जबाबदारी वाढलेली आहे. पुढच्या वर्षी अजून दोन मोमेंटो मिळावे यासाठी तुम्ही देखील जास्तीत जास्त सी एस आर नाम फाउंडेशनला दिलं पाहिजे, कारण शेवटी नाम फाउंडेशन ही आता शासनाशी निगडीत असलेली, शासनाशी टायअप झालेली, शासनाशी एमओयू झालेली एक संस्था आहे आणि ती महाराष्ट्राच्या उद्धाराचं काम करते. त्याच्यामुळे सगळ्या इंडस्ट्रियलिस्टना राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मला सूचना करायची आहे. पण हे करत असताना मी हे देखील ठामपणानं सांगेन, जेवढे इंडस्ट्रियलिस्ट समोर बसलेले आहेत, तीन वर्ष होऊन देखील कुठच्याही इंडस्ट्रीचं माप काढायला मी तिकडे गेलो नाही, म्हणजे पट्टी लावायला. पूर्वी कोण गेले होते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण एखाद्या इंडस्ट्रीमध्ये उद्योगमंत्री गेला आणि बरोबर मेजर टेप घेऊन गेला की भरपूर उद्योगमंत्र्याचा फायदा होतो असं पूर्वी म्हणायचे. पण या तीन वर्षामध्ये ना टेप घेतली विकत, ना इंडस्ट्रीमध्ये गेलो नाही. परंतु इंडस्ट्रीला जे जे काय करायचंय, जे जे इन्सेंटिव्ह द्यायचे आहेत, ते जर तुम्हाला तुमच्या घरी बसून मिळत असतील तर तुमची देखील जबाबदारी आहे की अशा संस्थांना ताकद दिली पाहिजे, अशा संस्थांना राजाश्रय दिला पाहिजे आणि अशा संस्थांना तुमची पूर्ण ताकद ही उभी केली पाहिजे. एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी करतो. नानासाहेब, मला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल मनापासून मी आपले आभार मानतो आणि तुमच्या समवेत राहून असे कार्यक्रम करणं हे माझं मी भाग्य समजतो. आज मला असं वाटतं की सगळ्यात जास्त सत्कार मी केले असतील, पण मा-, मी तुमचा सत्कार केल्यामुळे तुमची उंची वाढलेली नाही, तर तुमच्या सारख्यांचे सत्कार नानासाहेबांनी माझ्याकडनं करून घेतले, यामुळे माझी राजकीय जीवनातली आणि सामाजिक जीवनातली उंची वाढवण्याचं काम देखील त्या नाम फाउंडेशननं केलं, त्याबद्दल देखील त्यांना मनापासून धन्यवाद देतो. भविष्यामध्ये जे जे काय आम-, माझ्या ताकदीचं, कुवतीचं मला झेपेल असं काम मला सांगाल ते करण्याची ग्वाही देखील देतो. आणि पुन्हा एकदा नानासाहेब असतील, मकरंदजी असतील, तुमची सगळी टीम असेल, त्यांचं मनापासून कौतुक करतो. मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळं एकच फक्त गोष्ट सांगतो नानासाहेब, की आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे झालं नाही, असं म्हणतात की इंग्रज तागडी घेऊन आले आणि त्यांनी देशावर राज्य केलं, पण चार दिवसापूर्वी मराठी भाषेच्या निमित्तानं अजून एक आनंदाची बाब घडली, ती म्हणजे माझ्या मराठी भाषा विभागानं ब्रिटनमध्ये जाऊन, लंडनमध्ये जाऊन मराठी भवन बनवण्याचा निर्णय घेतला आणि त्या ऑक्शनमध्ये जाऊन महाराष्ट्र शासन जिंकलं. हा देखील अभिमान आपल्या सगळ्यांना असला पाहिजे. आणि म्हणून देशातलं पहिलं राज्य महाराष्ट्र राज्य असं आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं वैश्विक मराठी भाषा केंद्र हे जगाच्या पाठीवर लंडनला काढायचं ठरवलेलं होतं. पूर्वी ते इकडे आले होते, आता भारतीय तिकडे जायला निघालेत, त्यांच्यावर भविष्यात कब्जा देखील करू शकतात. ही सुरुवात मराठी भाषेनं केली, हा देखील उल्लेख मकरंदजी तुमच्या समोर करतो. माझा आदर सत्कार केलात त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि मी तुमच्या सोबत आहे एवढंच सांगून माझं मनोगत.